हे टाक अंगावर, टाक अंगावर, टाक गुलाल टाक. त्याच्या लाव, त्याच्या लाव. अच्छा, त्या लावतोय.
आनंद आनंद झाला. हो, जा ना तुम्ही पण. फोटो आता फोटो.
फोटो काढ. जय हिंद, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये असं झालं की मी झोपलो होतो आणि उठलो आणि सर्वांना तिथे बघतो होतो, तर समजलं की आपल्या वहिनीची झाली आहे मुंबई पोलीसमध्ये सिलेक्शन. तर मला गावावरून कॉल आला, तर मी निघलो आता गावाला. केक घेऊया वहिनीसाठी आणि निघूया गावाला. तर खूप खुश आहे मित्रांनो मी आज. भेटूया पुढे. थांबा, आता घेऊया केक जाऊन. घेऊया आता केक इथनं. मित्रांनो, केक वगैरे घेतलाय आपण. आता आलो CNG भरायला. CNG भरून डायरेक्ट निघू आता गावाला आपण. जाऊया, फुल राडा करायचा मित्रांनो आज. बघूया पहिले सी. हे बघा, CNG वरून केक वगैरे घेतलाय. तर केक तुम्हाला दाखवत नाही मित्रांनो, घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो केक. मित्रांनो, आपण आता गुलाल आणि केक घेऊन निघालो आहे. आता पुढे आपल्याला घ्यायचे फटाकडे. तर फटाकड्याशिवाय मजा नाही मित्रांनो. चल जाऊया पुढे, पुढे घेऊ फटाकडे आणि मग जाऊ डायरेक्ट गावामध्ये जाऊन फुल राडा करायचा मित्रांनो आपल्याला आज. तर भेटू तुम्हाला गावामध्ये आणि मस्त मजा येते गाडी चालवायला पण मित्रांनो. आज फुल राडा होणार आहे मित्रांनो आज. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. जाऊया आता गावामध्ये. Bye bye. मित्रांनो, फायनली फटाकडे वगैरे घेतलेले आहेत आपण, निघू. तर मित्रांनो, फायनल पोहोचलो होतो आपण गावाला. हे बघा, गावाला पोहोचलो होतो आपण आता ना. काढूया सगळं साहित्य. केक वगैरे नेऊन ठेवला आतमध्ये, मेल्ट होईल म्हणून लवकर नेला मी गाडी थांबवली. आता काढूया माळ वगैरे आपली फटाकड्याची, का गुलाल बिलाल वगैरे सर्व काढूया आणि लावूया इथे. आता सगळी बाहेर आलेली आहेत मित्रांनो. बघा, सेलिब्रेशनची तयारी.
अरे झाली झाली झाली. इकडे झाली चला. हे इकडे माऊ इकडे. हे बरा पडशील कुठं? हे
तर आता लावूया फटाकड्याची माळ. हे बघा, सगळी कशी मस्त बसल्यात बाहेर घराच्या आणि फुल आता एन्जॉय. लाव, हे लावली हा का? लाव लाव.
दोन पुरीला लाव पुढं.
फोटो काढतो ना. गुलाल टाक. अरे तुझ्या अंगावर गुलाल नाही पडला, मजा नाही ना.
ए डोळा दे पिल्ले इकडे तू डोळ्यात जाईल.
काका या इकडे, काका काका या इकडे. हात घे, लावे लावे. या या.
दे ना, ला वैष्णव.
घे घे घे.
बसले ना तुम्ही.
ये ये ना म्हणता इकडे.
भोंगे भोंगे.
नाचू दे ना. या या या.
आणि हे आमचे उस्ताद.
हा, आमच्या स्वराज्य करिअर अकॅडमीचे मालक.
अरे हे काय वेल्डिंग वाले कपडे टाकतो का आता?
ये इकडे, चल ये.
चालू आहे Video.
तुमच्या लावली का?
मग.
टाक टाक टाक. काकाच्या थोडासा थोडासा ये ये कर जा कर, ये कर.
फटाक्याच्या आवाजाने आला.
बाबू तू या.
मस्त, एकच नंबर, एकच नंबर. ठीक आहे. ये जा, खुर्ची आण, खुर्ची आण.
काय आता काय राहिलं, जायचं गेलं सगळं आता.
ही गाडी लाव इथं, गाडी लाव.
ए, डोळ्यावर नको टाकू बाबू.
अंगावर टाक, अंगावर टाक, अंगावर टाक. ठीक आहे, तो नितीन दाला आपलाय बा तिकडे, नितीन दाला आपलाय. आंघोळ करा, सगळ्यांनी करा.
आता बंगले हो.
निशा वहिनीच्या टाक टाक टाका, डोक्यात टाका. हे बाय बाय, निशा वहिनीच्या टाक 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 टाक. फुल एन्जॉयमेंट. हे बघा, ठाणा police, Mumbai police, Mumbai police, सगळे पोलीस पोलीस भरून ठेवलेत. तर मित्रांनो, आता करूया केक कटिंग. सर्वजण फोटो वगैरे काढतायत, खूप एन्जॉयमेंट करतायत मित्रांनो खूप. तर मित्रांनो, आता लावलेत गाणी आणि मी खूपच खुश आहे मित्रांनो, कारण आपली वहिनी झाली पोलीस, तर खूपच मजा आली मित्रांनो आज. ही चालली आमची पार्टी. वहिनी पोलीस भरतीमध्ये झाल्याबद्दल इथं चाललेली सर्व पार्टी. आणि आमचे कुक आज बनवतात चिकन पकोडे.
आणि मी दिल्या पाणी.
आणि भूमीची आणि वहिनीची पोलीस भरती दाखल झाल्याबद्दल दोन्ही पण एकत्र पार्टी देत आहेत. आमची माई गप बसलेली आहे आज. माईला काही घेणं देणं नाही, काही चाललंय तिकडं. आणि हे खूपच एन्जॉयमेंट चालू आहे सगळ्यांची. आणि आमचे भाविक कोच चांगले चिकन पकोडे तळताना दिसतात तुम्हाला.
आता ते भरपूर कडक कडक करणार आहेत.
स्वराज्य करिअर अकॅडमी हे आज इथे चिकन पकोडे तळत आहेत. हे बघा.
जास्त डीप नाही झालं तर चांगलं खायला.
इथं बस ना, चांगलं वाटते.
तळलंय तळलंय.
हा.
आणि आमचे टेस्टिंग करायला घेतलंय आता, तळलंय का नाही तळलंय ते.
तळलंय, टाक.
आणि हे बघा, कोच आता काढतायत चिकन पकोडे.
पेपर नव्हता, पेपर त्याच्यामध्ये तेल.
हो सर, या जर टेस्टिंग करा. टेस्टिंगला आता मी बाहेरनं माणूस बोलवलेला आहे, बघूया आता ते आपल्याला काय रेटिंग देतात, कसे तळलेत ना कसे नाही. कोच वरती ऑब्जेक्शन घेतला येईल आता.
कच्चे झाले वाटत, लाल नाही दिसत.
आणि आमचे कुक लाल नाही दिसत, आता कलर टाकतात अजून.
तळू दे अजून, तळू दे थोडं.
व्हेजची तयारी. हे व्हेजवाली लोक आहे ती आणि इकडे नॉनव्हेजवाली लोक आहे.
तळलंय आता, तळलंय पण आलंय वरती ते.
जवळच त्यांनी मांडलेला आहे सर्व.
तो नाही का असा झार असतो.
नाही, 10 रुपये नाही, चिकन आहे चिकन 50 रुपये.
कोच, स्वराज्य करिअर अकॅडमीचे कोच साक्षात आपल्याला पकोडे तळताना दिसत आहेत.
तुम्ही का नाही गेला?
आणि सगळे बोलतात चांगले झाले चांगले, तर आपण पण टेस्ट करून बघू आता कशी टेस्टिंग आहे याची. ही व्हेज भाजी चालू आहे आमची. हे चिकन पकोडे इथं विशिष्ट आहे आमची व्हेज भाजी.
अजून मारणं जाऊ.
हे बघा चिकन पकोड्याचे मास्टर.
वर नको नेऊ, पोरांचं नाही ते. हा हा हा, जातो ते भांडे.
मला वाटतं पोरांच्या.
सर तुम्ही काय बोलू शकता याविषयी? चिकन पकोडे कसं तुम्ही बनवता?
आणि हे धुवून याच्यामध्ये ठेवलं असतं ना. सुने जरी एवढा धुवून बाथरूम मध्ये ते पातळ का चल.
पुढं कर, नंतर तू ठोक आज जेवल्यावर.
तुझी परीक्षा चालू आहे, चल.
इकडे बघा पोरं, ए इकडे बघा सगळ्यांनी.